नमस्कार श्रोते हो, इंद्रधनुष्य या कार्यक्रमात मी पुर्वा खालगांवकर आपलं स्वागत करते. श्रोते हो, समाजामध्ये अनेक आर्थिक स्तर असलेले आपल्याला दिसतात. काही जण रोजच्या जगण्यासाठी धावाधाव करताना दिसतात, तर काहींना असलेला वेळ आणि पैसा कसा खर्च करावा असा प्रश्न असतो. पूर्वीच्या काळी तळागाळातल्या माणसांना मदत करणं ही सहज गोष्ट होती, पण काळाबरोबर माणूस संकुचित वृत्तीचा झाला. मी आणि माझं कुटुंब इतकाच मर्यादित विचार पुढे आला. पण आपल्या संस्कृतीने दिलेले संस्कार आणि संवेदनशील मन यामुळे आजही फार थोडी माणसं असतील, पण समाजातल्या सगळ्यांची प्रगती झाली पाहिजे या विचाराची माणसं आहेत. गरीब घरातली मुलं बुद्धिमान असली तरी त्यांना योग्य मार्गदर्शन आणि चांगलं शिक्षण मिळत नाही. महिलांमधले कलागुण ओळखून त्यांना योग्य साधनं उपलब्ध करून दिली तर त्यांचीही कष्ट करण्याची तयारी आणि आपल्या कुटुंबाचा उत्कर्ष व्हावा यासाठी धडपडण्याची तयारी असते. या साऱ्याचं उत्तम उदाहरण म्हणजे जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्था यांचं कार्य. या संस्थेचं रत्नागिरीत नुकतंच मोफत रुग्णालय सुरू झालंय. त्याविषयी जाणून घेऊया या संस्थेचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट महेंद्र मांडवकर सर यांच्याकडून. मांडवकर सर, कार्यक्रमात आपलं स्वागत.
धन्यवाद.
मला सांगा, जिजाऊ फाउंडेशन या संस्थेची स्थापना कधी झाली?
जिजाऊ फाउंडेशन या संस्थेची स्थापना सन दोन हजार आठ सालामध्ये झडपोली, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर येथे झाली.
हं, आणि ह्याचे संस्थापक?
या संस्थेचे संस्थापक माननीय निलेशजी सांबरे साहेब हे आहेत.
आपल्या संस्थेमार्फत शैक्षणिक, आरोग्य, रोजगार, शेती आणि महिला सक्षमीकरण यासारख्या विषयांवरती काम केलं जातं. तर एकूणच संस्थेची उद्दिष्ट काय आहेत?
संस्थेची उद्दिष्ट, महत्त्वाचं उद्दिष्ट असं आहे की आपण सगळेच म्हणतो की पूर्वी आपण अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या मूलभूत गरजा समजत होतो, पण त्यामध्ये आता सध्याच्या जगामध्ये दोन अजून ॲडिशनल गरजा अशा आहेत की शिक्षण आणि आरोग्य. तर जिजाऊ संस्था प्रामुख्याने शिक्षण आणि आरोग्य ह्या विषयावर काम करते आणि त्याचप्रमाणे महिला सक्षमीकरण या विषयावरती काम करते.
अगदी बरोबर. आता रत्नागिरीमध्ये या संस्थेमार्फत एक मोफत रुग्णालय चालू करण्यात आलं.
तर याची सुरुवात मला वाटतं पालघरमध्येच झाली असेल, तर तिथे साधारण कुठले कुठले उपक्रम चालतात?
पालघरमधील विक्रमगड तालुक्यामध्ये झडपोले साहेबांचं मूळ गाव, तर हा पूर्ण एरिया किंवा पालघर जिल्हा हा आदिवासी बहुल एरिया आहे आणि ह्या आदिवासी बहुल एरियामध्ये एक ऑगस्ट दोन हजार चौदाला पालघर जिल्हा स्वतंत्र झाला.
हं. हं.
तर तेव्हापासून आजतागायत तिथं सिव्हिल हॉस्पिटलची सुविधा नाही आहे. तर अशा अवस्थेत सांबरे साहेबांना असं वाटलं की बाबा तिथे ह्या गोरगरीब जनतेला सिव्हिल हॉस्पिटलसारखी सुविधा उपलब्ध करून द्यावी आणि त्यासाठी त्यांनी सन दोन हजार सोळाच्या दरम्याने एकशे तीस बेडचं एक अद्ययावत असं हॉस्पिटल तिथे सुरू केलं की ज्या हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरीपासून ते अगदी कॅन्सरच्या पहिल्या स्टेजपर्यंतची सगळी ऑपरेशन्स ही सगळी मोफत होतात.
हं. हं.
त्याचबरोबर तिथे जो औषधं असतात त्या औषधांचा खर्च देखील पूर्णपणे जिजाऊ संस्था करते. म्हणजे तुम्ही तिथं गेल्यानंतर तुमच्या खिशामधून एकही रुपया त्या पेशंटला द्यावा लागत नाही.
आरोग्याच्या बाबतीमध्ये आपण सांगितलं, तीच गोष्ट शिक्षणाच्या बाबतीतली सुद्धा आहे, तर त्याविषयी काय सांगाल?
नक्कीच आपण सगळेच कोकणामध्ये राहणारे आहोत किंवा कोकणचे पाच जिल्हे म्हणजे आपल्या हाताची मूठ असं समजून सांबरे साहेबांनी ह्या कोकणच्या पाचही जिल्ह्यामध्ये काम करायचं ठरवलं.
हं. हं.
दोन हजार आठ सालामध्ये हळूहळू तिकडे पालघर जिल्ह्यामध्ये काम सुरू करता ते सिंधुदुर्गाच्या टोकापर्यंत काम सुरू झालं. आणखीन आपल्याकडे सगळ्यांनाच माहिती आहे की आपला कोकण बोर्ड झाल्यापासनं कोकण बोर्डाच्या दहावी बारावीचा रिझल्ट हा अत्यंत टॉप किंवा खूप चांगल्या तऱ्हेचा असतो. मात्र सरकारी नोकऱ्या किंवा चांगल्या बँकिंग क्षेत्रामध्ये आपली मुलं कुठे चमकताना दिसत नाहीत किंवा नोकऱ्यांमध्ये कमी प्रमाणात आहेत.
हं. हं.
हाच मुद्दा साहेबांनी लक्षात घेतला आणि ही मुलं कुठंतरी मुलांमधला टॅलेंट बाहेर काढण्यासाठी त्यांना काहीतरी वेगळं करण्याची गरज आहे असं सांबरे साहेबांना वाटू लागलं. आपण आज पाहिलं की आमच्या गावचे तलाठी असतील, ग्रामसेवक असतील किंवा इतर सनदी अधिकारी असतील, हे बरेचसे आपल्या कोकणच्या बाहेरचे असतात. तर त्या सगळ्या नोकऱ्यांमध्ये जाण्यासाठी स्पर्धा परीक्षा हे सगळ्यात महत्त्वाचं माध्यम आहे आणि ह्या याच्यामध्ये कुठंतरी कोकणातली मुलं कमी पडतायत असं सांबरे साहेबांना एक दोन हजार आठ सातच्या दरम्यान वाटू लागलं.
हं. हं.
तर त्याच्यामुळे ह्या स्पर्धा परीक्षांसाठी म्हणजे लोकं नुसते प्रश्नच निर्माण करतात किंवा प्रश्नांवरती बोलत बसतात.
हं.
मात्र सांबरे साहेबांनी ठरवलं की याच्यावर काय ते आपल्याला सोल्युशन काढलं पाहिजे.
हं.
आणि हे सोल्युशन म्हणजे काय, तर ही मुलं स्पर्धा परीक्षांमध्ये कशी जातील, मग ही का जात नाही, तर सगळ्यात पहिलं की त्याच्यामध्ये अवेअरनेस नाही आपल्याकडे की कसं जाता येईल त्या स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून या वेगवेगळ्या नोकऱ्यांसाठी.
हं. हं.
तर त्यासाठी त्यांनी स्पर्धा परीक्षा अकॅडमी सुरू केली.
हं.
आणि आता दुसरा विषय असतो की आपल्याकडे गरिबी ही खूप पाचवीला पुजल्यासारखे ते म्हणतात.
हं.
तर या गोरगरीब मुलांनी स्पर्धा परीक्षांमध्ये जाण्यासाठी त्यांना जर हे शिक्षण कुठेतरी मोफत दिलं तर ते नक्की त्याच्याकडे अट्रॅक्ट होतील आणि त्या त्या अनुषंगाने परत त्याचा अवेअरनेस करायचा. आणि ह्यासाठी दोन हजार आठ सालामध्ये स्पर्धा परीक्षा अकॅडमी सर्वात प्रथम झडपोलला सरांनी सुरू केली आणि जवळपास सुमारे अठ्ठेचाळीस अशा स्पर्धा परीक्षा अकॅडमी पालघरपासनं सिंधुदुर्गापर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी आता सुरू झालेल्या आहेत.
हं. हं. हं.
आणि ह्या सगळ्यांमध्ये किमान आत्ताच्या घडीला किमान पाच ते सहा हजार मुलं वेगवेगळ्या ठिकाणी ह्याचा सगळ्याचा लाभ घेत आहेत.
बरं, साधारण अशी काही उदाहरणं सांगू शकाल का?
कोकणातली अशी की रत्नागिरीमध्ये फार बघायला गेलं तर आपल्यामध्ये पोलीस अकॅडमी आपण एक सहा महिन्यापूर्वी सुरू केली होती, एक वर्षभरापूर्वी.
हं. हं.
तर त्यातनी सुमारे तेरा मुलं रत्नागिरीमधील पोलीस भरतीमध्ये झालेली आहेत.
तेरा मुलं सिलेक्शन झालेलं आहे.
सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं. अरे वाह!
आणि आता जवळपास दीडशे ते दोनशे मुलं आपल्या पोलीस अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेत आहेत पूर्णपणे मोफत.
आहेत.
आता स दोन उदाहरणं आमच्या म्हणजे जिजाऊची मी ज्या कनेक्टेड झाल्यापासून आमच्याकडे आलेली आहेत ती म्हणजे एक कोल्हापूरचे स्वप्नील माने नावाचे I P S अधिकारी झालेले आहेत की ज्यांचे आई वडील नव्हते, त्यांना जिजाऊने पूर्ण साथ दिली आणि ते आता I P S अधिकारी म्हणून पश्चिम बंगालमध्ये रुजू झालेले आहेत.
हं, हं. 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 अरे वाह!
आणि दुसरं एक अतिशय द्रावक असं उदाहरण आहे की एक भारमल नावाची मुलगी की जिचं आदिवासी मुलगी की जिचं वयाच्या अठरा एकोणीसाव्या वर्षी लग्न झालं होतं आणि लग्न झाल्यानंतर एक कोरोनामध्ये तिचा पती वारले आणि एक ती तेव्हा दोन ते चार महिन्याची गरोदर होती आणि असं असताना पती मयत झाला, सासूबाई एकट्यात आणि अशा अवस्थेत त्या मुलीची डिलिव्हरी झाली.
हं. हं. हं.
पण डिलिव्हरी झाल्यानंतर अशी अवस्था आली की घरामध्ये खायचे वांदे आले, शिक्षण फार कमी, बारावी झालेली होती. मग ती धुणी भांडी करून आपल्या बाळाचं आणि आपल्या सासूचं पालनपोषण करत होती.
हं.
आणि त्यानंतर असं झालं की तिला जिजाऊचं कुठेतरी माहिती मिळाली आणि जिजाऊची माहिती मिळाल्यानंतर जिजाऊशी कनेक्ट झाली, जिजाऊच्या पोलीस अकॅडमीमध्ये प्रशिक्षणासाठी येऊ लागली.
हं. हं.
पण असं होतं की पोटाची खळगी शेवटी सगळ्यांनाच ही करते, तर त्याप्रमाणे तिला ते पूर्ण प्रशिक्षण करता येत नव्हतं, कारण तिला अर्ध्या वेळामध्ये लोकांची भांडीकुंडी करावी लागत होती.
हं.
ही बाब जेव्हा आमच्या संस्थेचे सचिव केदार चव्हाण सर, ठाण्याचे परेश कारंडे सर यांच्या लक्षात आली, त्यावेळी त्यांनी तिची माहिती घेतली.
हं.
त्यावेळेला सगळ्यात छान म्हणजे असं की त्या महिलेला दर महिन्याला पंधरा हजार रुपये जिजाऊ संस्था म्हणजे तिच्या राहण्या खाण्याची व्यवस्था म्हणून सुरू केली, का तर तिचा शिक्षणात कुठे व्यत्यय येऊ नये.
हं.
आणि ही मुलगी आपल्या महाराष्ट्रामध्ये अग्निशमन दलाची जी भरती झाली तर त्या भरतीमध्ये एकशे नऊ मुलं जिजाऊ संस्थेची लागली.
हं. हं.
त्यापैकी एक ही मुलगी आहे की ज्या मुलीला खायचे वांदे होते ती आज चाळीस ते पन्नास हजार रुपये महिन्याला पगार घेते.
अरे वाह!
असं हे जिजाऊचं काम आहे.
हां. मला असं वाटतं की अशी जी अ, जिजाऊमधून प्रशिक्षण घेऊन त्यांना व्यवसाय किंवा नोकरी उपलब्ध होते, ती नक्कीच तुमच्याकडे अ, कायमस्वरूपी जोडले जात असतील आणि त्यांच्या माध्यमातून आणखीन अ, तुमचा लोकांशी संपर्क वाढत असेल.
नक्कीच ही सगळ्या मुलांवरती सगळ्यात जिजाऊचे पहिले संस्कार म्हणजे करप्शन कोणी करू नये हे एवढंच त्यांच्याकडनं माफक अपेक्षा साहेबांची आहे. ही जेवढी मुलं चार साडेचार हजार मुलं आजपर्यंत जिजाऊच्या माध्यमातून वेगवेगळ्या गव्हर्नमेंट सेमी गव्हर्नमेंटमध्ये नोकरीला लागलेली आहेत, तर ह्यांच्याकडून एकच अपेक्षा असते की कुठल्याही प्रकारचं करप्शन होता कामा नये. ही जी आपली नोकरी सरकारी नोकरी आहे ही पब्लिकच्या पैशातनं तुम्हाला तुमचा पगार होतो, तर ती त्यांच्यासाठीची नोकरी तुम्हाला गव्हर्नमेंटने निर्माण केलेली आहे, तर त्यांची सेवा आपण प्रामाणिकपणे केली पाहिजे असा संदेश सांबरे साहेबांवर दिला जातो.
हं, हं. हं.
त्याचबरोबर जिजाऊ संस्थेचं संपूर्ण काम हे सांबरे साहेबांच्या उत्पन्नातून चालतं, तर अशा लोकांकडनं सांबरे साहेब कधी एक रुपया देखील परत घेत नाहीत.
हं.
तुम्ही लोकांना काहीतरी द्या, पण सांबरे साहेबांनी ज्या ज्या लोकांवर उपकार केलेत त्या लोकांकडून परत कधी एक रुपयाची देणगी देखील घेतलेली नाही, असं देखील जिजाऊचं काम आहे.
हं, हं, हं. म्हणजे मला असं वाटतं की अ, सरांनी जी मदत केली ते त्यांच्यामध्ये असा संस्कार रुजू होत असेल की ती पुढे तुम्ही कुणाला तरी करा आणि अ, समाजातल्या आणखीन लोकांना आपल्यामध्ये सामावून घ्या की जेणेकरून ते अ, स्वतः स्वतःच्या पायावर उभं राहण्याकरता सक्षम होतील.
करा असंच सामावून नक्कीच.
आपण पुन्हा रत्नागिरीतल्या रुग्णालयाकडे येऊया की रत्नागिरीतलं रुग्णालय हे कितवं आहे साधारण?
ह्यापूर्वी जेव्हा दोन हजार आठला पालघरला मगाशी मी सांगितलं, त्याचप्रमाणे शहापूर, आसनगाव इथं एक असंच अद्ययावत रुग्णालय आहे की जिथं डिलिव्हरीपासून अगदी म्हटलं की कॅन्सरच्या ऑपरेशन्सपर्यंत अगदी विविध सगळ्या शस्त्रक्रिया तिथं पूर्णपणे मोफत होतात.
सगळ्या प्रकारच्या. हं.
आसनगाव इथं एक असंच अद्ययावत रुग्णालय आहे जिथं डिलिव्हरीपासून अगदी म्हटलं की कॅन्सरच्या ऑपरेशन्सपर्यंत. त्याच धर्तीवर आपण एक जून दोन हजार पंचवीस रोजी रत्नागिरीमध्ये आपलं जुनं अपेक्स हॉस्पिटल की जे I T आयच्या बाजूला आहे तिथंही असंच अद्ययावत रुग्णालय सुरू केलेलं आहे.
हं. हं. हं.
तिथं देखील सगळ्या प्रकारच्या शस्त्रक्रिया, त्याच एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी हे सगळं पूर्णपणे मोफत.
हं.
आपल्याकडे माहिती आहे की गव्हर्नमेंटच्या अनेक योजना असतात, रेशन कार्ड दाखवलं, वेगवेगळ्या रेशन कार्डाला वेगळं.
हं.
आमच्याकडे तशी कुठलीही अट नाही.
हं.
तुम्ही ज्या ज्याला आमच्या हॉस्पिटलला येऊन उपचार घेणं शक्य होणार आहे त्या सगळ्यांसाठी पूर्णपणे मोफत आहे.
हं.
आपलं रुग्णालय हे जात, धर्म आणि पंथ विरहित आहे.
हं.
कोणीही या, म्हणजे आर्थिक निकष कुठलाही आपण लावलेला नाही आहे, तर त्या पूर्ण ह्याच्यामध्ये पूर्णपणे मोफत असं हे अद्ययावत हॉस्पिटल आपण दिलेलं आहे.
हं. हे हॉस्पिटल सुरू झाल्यापासून साधारण किती रुग्णांनी लाभ घेतला?
हॉस्पिटल दोन जून दोन हजार पंचवीसपासनं ॲक्च्युअलमध्ये सुरू झालं.
हं.
जवळपास ओ पी डी अजूनही काही शस्त्रक्रिया तिथे होत नाही आहेत, पण जवळपास तीन हजार लोकांनी आजपर्यंत, तर ह्या आठ ते दहा दिवसामध्ये तीन हजारपेक्षा जास्त रुग्णांनी त्या हॉस्पिटलला भेट दिलेली आहे.
हं. हं.
छोटे ना छोटे उप उपचार तिथे करून घेतलेले आहेत.
हं. मला एक थोडासा वेगळा प्रश्न असा विचारावासा वाटतोय की तुम्ही या संस्थेशी कसे संलग्न झालात?
मी खरं तर एक दीड दोन वर्षापूर्वी आपल्याकडे एक मेळावा झाला होता जिजाऊ संस्थेचा, आणि तत्पूर्वी रोजगार आणि शिक्षण ह्या विषयातच होतं की अवेअरनेससाठी तो रोजगार मेळावा घेण्यात आला होता.
हं. तो कशा संदर्भात होता? बर.
तर त्याच्यापूर्वी आम्ही झडपोली गावामध्ये जाण्याची संधी आली होती. म्हणजे तिथं नक्की काय चाललं, मगाशी मी तुम्हाला सांगितलं, मी स्वतः व्यवसायाने वकील आहे, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टींची चाचपणी केल्याशिवाय शक्यतो विश्वास टाकत नाही.
हां. हां. हं.
तर नक्की हे जेव्हा काम यूट्यूब किंवा ह्याच्या माध्यमातून किंवा मित्रमंडळींच्या माध्यमातून समजलं तर तिथे जाऊन आम्ही प्रत्यक्ष खात्री केली आणि प्रत्यक्ष गेल्यानंतर अशा प्रकारचं काम कोणीतरी करू शकतं ह्याच गोष्टीवर खरं तर विश्वास बसत नव्हता की पूर्णपणे मोफत, म्हणजे की जवळपास आपल्या उत्पन्नातला नव्वद टक्के उत्पन्न हे ह्या सगळ्या सामाजिक सं याच्यावरती काम करायचं आणि ते ॲक्च्युअलमध्ये असणं.
हं. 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 हं.
त्यावेळेला तिथं मगाशी मी म्हटल्याप्रमाणे एकशे तीस बेडचं हॉस्पिटल बघितलं.
हं.
अजून एक सगळ्यात महत्त्वाचं अंध आणि अपंग मुलांची शाळा तिथे आहे की खूप भावलेली अशी की जवळपास शंभर मुलं, आपल्या घरामध्ये एक जरी बाळ जन्माला आलं असं अंध अपंग तरी आपल्याला खूप कष्टाचं किंवा खूप हे असतं, म्हणजे चांगल्या बाळाचं सगळेच आपलेपणा करतात पण त्यांच्याकडे कोणी बघत नाही.
बर. हं. हं. हं.
अशी जवळपास शंभर बाळं किंवा मुलं मुली साहेबांनी तिथं सांभाळलेली आहेत की जे अंध अपंग मतिमंद आहेत.
हं.
आणि हे जी शाळा आहे ती म्हणजे गेल्यानंतर तिथलं वातावरण अगदी भावूक होऊन जातं. आणि त्यातली देखील दोन अंध मुलं गव्हर्नमेंट जॉबमध्ये त्यांच्या कोट्यातनं आपल्या इथली लागलेली आहेत. हे देखील खूप चांगलं काम तिथलं आहे.
अरे वा. हां, हां.
त्याचप्रमाणे त्याच बाजूला एक सी बी एस सी बोर्डाची शाळा आहे खूप मोठी की जिच्यामध्ये, आणि अशा आठ शाळा आहेत एकूण आपल्या, की ज्याच्यामध्ये पूर्णपणे मोफत जवळपास अडीच ते तीन हजार मुलं सी बी एस सीचं शिक्षण पूर्णपणे मोफत घेत आहेत.
हं. हं. हे.
पहिलीपासून ते बारावीपर्यंत सी बी एस ई बोर्डाची शाळा आहे.
बरं.
आणि त्याच्यामध्ये ती कशासाठी की गोरगरीब जनतेची मुलं जेव्हा इंग्लिश मीडियममध्ये जात नाहीत तेव्हा पुढे त्यांना एक कोणतरी न्यूनगंड होतो किंवा चांगले अधिकारी घडण्यासाठी किंवा आपण डॉक्टर किंवा इंजिनियर होण्यासाठी इंग्रजी गरजेचं आहे हे आता सगळ्यांनाच माहिती आहे.
हं. हं.
तर त्यासाठी साहेबांचं म्हणणं की गोरगरिबांची मुलं देखील चांगली M B B S doctor झाली पाहिजेत, चांगले इंजिनियर झाले पाहिजेत. पण मग ते कुठे कमी पडतात तर आर्थिकदृष्ट्या कमी पडतात.
हं.
किंवा आता साधारणपणे जनरली बघायला गेला तर M B B S doctor व्हायचं म्हटलं तर त्याच्या वडिलांच्या किंवा आईच्या खिशात दोन ते अडीच कोटी रुपये पाहिजे तर तो चांगला M B B S doctor होईल. पण मग हे दोन अडीच कोटी रुपये तर साहेब म्हणाले मी देऊ शकत नाही.
हं.
पण त्यातनं त्याच्यावरही त्यांनी वे आउट किंवा मार्ग काढला, म्हणजे मार्ग काढणे कुठल्या तरी गोष्टीवर. तर त्यांनी काय केलं की ही मुलं मेरिटमध्ये कशी येतील जेणेकरून ती सरकारी ती कोट्यामधून ती होतील.
हं, हं. हं. त्यामध्ये त्यांना ॲडमिशन मिळेल.
मग ह्यासाठी काय करायचं, ते गोरगरिबांच्या मुलं ज्यांच्यामध्ये टॅलेंट आहे त्या मुलांना नववीपासनं तिथं नेऊन ठेवलं जातं आणि जे डबल ई नीटचे क्लासेस म्हणजे नववी, दहावी, अकरावी, बारावी चार वर्ष त्यांची प्रचंड तयारी करून घेतली जाते.
बरं. हं. हं.
आणि त्यासाठी एक स्वतंत्र एजन्सी साहेबांनी स्वतःच्या खर्चाने नेमलेली त्यांना शिक्षण देण्यासाठी की जी मुंबईसारख्या ठिकाणावरून ती लोकं येऊन त्यांना प्रशिक्षण देतात, त्यांना एक वेगळं पॅकेज दिलेलं आहे.
हं.
म्हणजे जेणेकरून गोरगरिबांची मुलं मेरिटमध्ये आली तर ती चांगली डॉक्टर किंवा चांगले इंजिनियर होऊ शकतील.
अच्छा. हं. महिलांकरता सुद्धा काम केलं जातं या संस्थेमार्फत, तर त्याचं स्वरूप कसं आहे?
महिलांकरता महिला सक्षमीकरण, खरं तर आपण आमच्या संस्थेचंच नाव जिजाऊ आहे.
हं.
आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जिजाऊने काय केलंय किंवा शिवाजी महाराजांना कसं घडवलंय. तर एका घरातली जेव्हा महिला सुशिक्षित किंवा स्वतःच्या पायावर उभी राहते तेव्हा त्या घराचा अख्खा उद्धार होतो असं आपल्याकडे मानतात.
हं.
पद्धत आहे की जर आई चांगली असेल तर नक्कीच चांगलं कुटुंब ती चांगलं सांभाळते. म्हणजे अनेक आपण उदाहरणं पाहतो की विधवा महिला असतात त्यांच्या मुलं खूप चांगली शिकतात किंवा त्या खूप चांगल्या तऱ्हेने त्यांचं पालनपोषण करतात. आणि हा विचार घेऊन महिला सक्षमीकरण की ती स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे यासाठी महिलांना विविध, आज गोरगरीब जनता काही खूप खूप शिकलेली नसते, मग त्यांच्यासाठी सोप्या प्रकारचे क्लासेस किंवा शिलाई मशीनचे छोटे छोटे कोर्सेस असतील, मेहंदी क्लास असेल, असे अनेक प्रकारचे क्लासेस सुरू आहेत. ते झडपोलीपासून अगदी रत्नागिरीपर्यंत सुरू आहेत.
हं. हं.
आणि एक वाखाणण्याजोगा की मी स्वतःच्या डोळ्याने पाहिलं की आपण सगळ्यांनाच माहिती आहे की दारू हे व्यसन खूप वाईट असतं. तर एक वाडा तालुक्यामध्ये असा एक दारूचा बार की ज्याच्यामुळे अख्खा तो गाव फुकट गेला होता.
हं. हं.
साहेबांच्या जेव्हा लक्षात आलं की हे गावातील सगळे व्यसनाधीन होत आहेत तर त्यावेळेला साहेबांनी काय करायचं, परत मी म्हणा म्हटलं की काहीतरी उपाय केला पाहिजे.
हं. हं.
उपाय म्हणून काय केलं की तो बारच त्या साहेबांनी विकत घेतला आणि जो मोठा हजारो स्क्वेअर फुटाचा तो बार विकत घेऊन त्यामध्ये महिला सक्षमीकरणासाठी म्हणजे ज्या बायकांचे संसार उद्ध्वस्त झाले होते त्या बायकांसाठी शिलाई मशीनचे कोर्सेस के सुरू केले, वीस नर्सिंगचं शिक्षण होईल एवढं नर्सिंग कॉलेज सुरू केलं आणि त्या बारमध्ये जवळपास शंभर मुलं एकाच वेळी बसतील अशी अद्ययावत लायब्ररी सुरू केली, अभ्यासिका सुरू केली.
हं. अभ्यासिका सुरू केली.
अशा प्रकारचं जिजाऊचं काम आहे की ती आर्थिकदृष्ट्या त्यांना परवडणारं नव्हतं, पण तो गाव फुकट जातो हे लक्षात आल्यानंतर त्यांनी ते त्या ठिकाणी अशा प्रकारचं एक वेगळं दालन सुरू केलं.
हं. अरे वाह!
आणि नक्कीच हे म्हणजे असं की आम्हाला त्याच्यातनं खूप ऊर्जा मिळणार असं काम आहे.
शेतकऱ्यांसाठी सुद्धा आपल्या विविध योजना आहेत, तर त्याविषयी थोडं.
साहेबांचं असं की प्रत्येकजण आपल्या रत्नागिरी किंवा राजापूर आमच्या इकडचे भाग उठसूट उठतो आणि मुंबईला नोकरीसाठी जातो. तर शेतकऱ्याने आपलं आपण शेतकरी आहोत तर शेतकऱ्यांनी शेती केली पाहिजे. आणि भविष्यामध्ये आपण कोरोनाच्या काळात पाहिलं की शेवटी शेतीवरच सगळ्यांना यायला लागलं, तर त्याप्रमाणे शेतकऱ्यांनी कुठेतरी त्यांना आर्थिकदृष्ट्या परवडावी म्हणून साहेबांनी अनेक म्हणजे लाखो वृक्षांची वाटप मोफत केलेलं आहे, जेणेकरून ते वृक्षांची लागवड करून म्हणजे आपण काजू असतील, आंबा असेल, कलम हे सगळ्यांची लागवड लोकांनी करावी आणि त्यातनं त्यांना काहीतरी उत्पन्न मिळावं यासाठी शेती करावी किंवा शेतीसाठी अजून ज्या ज्या योजना देता येतील त्या अनेक योजना त्यांनी दिलेल्या आहेत.
खूप छान. सर, मला असं सांगा की रत्नागिरीमध्ये आता हॉस्पिटल सुरू झालेलं आहे. जिजाऊ संस्थेमार्फत आणखीन काय काय उपक्रम रत्नागिरीमध्ये चालतात?
आपल्याकडे लांजामध्ये आणि सापूचे तळे म्हणून आपल्याकडे गाव आहे पावसच्या बाजूला, आणि पावस आणि रत्नागिरीमध्ये मग म्हटलं तसं महिला सक्षमीकरणासाठी आपले हे मगाशी जे सगळे उपक्रम सांगितले ते चालू आहेत. त्याचप्रमाणे रत्नागिरीमध्ये एस टी स्टँडच्या समोर आपला अरिहंत मॉल आहे, तर त्याच्या तिसऱ्या मजल्यावरती आपल्याकडे मोफत कॉम्प्युटर प्रशिक्षण देखील आहे की जिथं चार हजारापासून चाळीस हजारापर्यंतचे कोर्सेस मोफत आहेत आणि तो पूर्णपणे आठ ते नऊ तास ते चालतं. तिथे जवळपास दोनशे मुलं रोज वेगवेगळ्या प्रकारचे कॉम्प्युटरचं प्रशिक्षण पूर्णपणे मोफत घेतात. त्याचप्रमाणे आपल्याकडे स्पर्धा परीक्षा अकॅडमी देखील तिथं सुरू आहे आणि तिथे जवळपास दीडशे मुलं दीडशे ते दोनशे मुलं रोज त्याचा अभ्यास करतात. असं अद्ययावत ते दालन आपण सुरू केलेलं आहे. पोलीस आपण म्हणतो की पोलीस भरतीसाठी जवळपास तीन ठिकाणी आता अकॅडमी आपली चालू आहे, रत्नागिरीमध्ये आणि सापूची तळे इथं चालू आहे आणि लांजामध्ये होऊ घातलेली आहे.
रत्नागिरीमध्ये
अशा तीन ठिकाणी आपली पोलीस अकॅडमी सुरू होऊन जवळपास तीनशे मुलं ह्या अकॅडमीमध्ये अभ्यास करतील आणि भविष्यात जी रत्नागिरीमधली किंवा आजूबाजूची पोलीस भरती होईल त्यामध्ये किमान त्यातली शंभर मुलं तरी रत्नागिरी तालुका किंवा रत्नागिरी जिल्ह्यातली लागतील असा आमचा मानस आहे.
आणखीन काय काय संकल्प आहेत रत्नागिरीकरता?
साहेबांचं नक्कीच की साहेबांनी आम्हाला असं टार्गेट म्हणता येणार नाही, पण असं सांगितलं आहे की पुढच्या दोन वर्षामध्ये रत्नागिरीमधून किमान पाचशे मुलं वेगवेगळ्या सरकारी नोकऱ्यांमध्ये गेलीच पाहिजेत. त्यासाठी तुम्हाला मंडणगडच्या टोकापासून राजापूरच्या टोकापर्यंत काम करायचं आहे.
हं.
याच्यासाठीच जिल्हाध्यक्ष म्हणून माझी खरं तर नेमणूक त्यांनी केलेली आहे.
हं.
तर ते काम करून किमान पाचशे मुलं वार्षिक किंवा दोन वार्षिक ती मुलं गेली पाहिजेत.
हं. हं.
आणि पुढच्या पंधरा वर्षामध्ये जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये एखाद्या गावाचं नाव हे तिथल्या अधिकाऱ्याच्या नावाने ओळखलं जातं, ह्या या अधिकाऱ्याचं हे गाव, तसं रत्नागिरीच्या प्रत्येक गावातनं एक तरी चांगला अधिकारी घडला पाहिजे.
हं. हं.
ह्यासाठी जिजाऊ संस्थेला रत्नागिरीमध्ये काम करायचं आहे आणि हे काम मनापासून आवडलं म्हणूनच खरं तर आम्ही जिजाऊशी कनेक्ट झालो.
हं. जिजाऊला संपर्क कसा करायचा?
जिजाऊचा आता हॉस्पिटलचा एक आपला नंबर आहे आणि जिजाऊसाठी जर आपल्याला जिजाऊ संस्थेमध्ये काम करायचं असेल तर जिजाऊ संस्थेचं एकच उद्दिष्ट आहे की साहेब म्हणतात की आर्थिक जो काय भार आहे तो मी माझा मी सांभाळायला तयार आहे जिजाऊचा.
हं. हं. हं.
मला अशी लोकं पाहिजेत की जे स्वतःचा चरितार्थ स्वतःच्या हिमतीवर किंवा स्वतः कष्ट करून सांभाळतायत.
आणि ह्या जिजाऊच्या संस्थेमध्ये त्यांना एक आठ तास आपलं काम करून एक दोन तास जो समाजासाठी ज्याला वेळ द्यायचा आहे की ज्याच्यामध्ये तिथून एक रुपया घेण्याची अपेक्षा नसेल, की जिजाऊसाठी फक्त वेळ द्यायचा आहे, जे सगळे उपक्रम साहेबांनी आम्हाला दिलेले आहेत ते राबवण्यासाठी आपला खारीचा वाटा ज्याला उचलायचा आहे तो कोणीही माणूस, कोणीही सदस्य जिजाऊसाठी काम करू शकतो.
हं. हं. सर, मला असं सांगा की आता जून महिना सुरू झालाय, म्हणजे शाळा सुरू होतील. रत्नागिरीमध्ये शाळा सुरू झाले तर शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांकरता तुम्ही काही नवीन उपक्रम हाती घेतलाय का?
जिजाऊमार्फत आजपर्यंत जवळपास पंचवीस लाख वह्यांचं वाटप विद्यार्थ्यांसाठी करण्यात आलेलं आहे.
बर.
तर गेल्या वर्षी देखील रत्नागिरीमध्ये जवळपास ऐंशी हजार वह्या आम्ही स्वतः पूर्ण गावागावात जाऊन मुलांना दिलेल्या आहेत.
हं.
पण खरं तर वह्या आजकाल कोणी घेऊ शकतं, सहा ते आठ वह्या लागतात, त्या कोणीही घेऊ शकतं. पण त्याच्या मागे उद्दिष्ट असं आहे की त्या वह्या वाटपाच्या माध्यमातून करिअर गायडन्स, आपण म्हटलं की रत्नागिरी किंवा कोकणातल्या मुलांमध्ये अवेअरनेस नाही आहे, तर ह्या मुलांना पाचवी ते आठवीपासून त्यांच्या कानावर कायम स्पर्धा परीक्षा किंवा तुम्हाला भविष्यामध्ये काय करता येण्यासारखं आहे किंवा सरकारी नोकऱ्या किंवा विविध चांगल्या करिअरच्या वाटा ह्या विषयावरती आपले तज्ज्ञ मार्गदर्शक अगदी जळगाव किंवा ठाणे, मुंबईतून येऊन मार्गदर्शन करतात.
हं. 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 हं.
तर त्या वह्या वाटपाबरोबर आपण प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक गावामध्ये जाऊन करिअर गायडन्स हे पाचवी ते दहावीच्या मुलांपर्यंत किंवा बारावीच्या मुलांसाठी सुरू केलेलं आहे.
हं.
ह्या वर्षी देखील जून महिन्याचा पंधरा जून नंतर आपले सगळे कार्यक्रम सुरू होतील आणि प्रत्येक गावामध्ये म्हणजे गाव तिथं जिजाऊची शाखा अशा प्रकारे आपण काम करणार की ज्याला कोणाला गरज लागेल त्याने जिजाऊच्या शाखेशी संपर्क साधावा.
हं. हं.
ज्याला कोणाला I P S व्हायचं आहे, काय अधिकारी कोणत्याही प्रकारचा व्हायचं आहे, तर त्याने जिजाऊच्या शाखेसाठी डायरेक्ट आपल्याकडे रत्नागिरीमध्ये संपर्क साधणं काही लोकांना शक्य नसतं, तर त्यांनी तिथल्या लोकल माणसापर्यंत संपर्क साधून त्या लोकल माणसाने आमच्यापर्यंत मुलांना आणलं पाहिजे, यासाठी आपण काम सुरू केलेलं आहे आणि ते पंधरा जून नंतर सुरू होईल.
हं. तुमच्याशी बोलताना मला एक गोष्ट जाणवली की तुम्ही मगाशी म्हणालात तसं कोकणातल्या माणसांना असं कुणीतरी आपल्यासाठी काहीतरी करतंय ते सुद्धा विना मोबदला याची सवयच नाहीये. पण जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्था जी आहे त्याचं काम बघता कोकणवासियांना असा विश्वास नक्की द्यावासा वाटतो की तुम्ही फक्त तुमच्या मुलांची तयारी करून घ्या आणि त्यांना लागणारं जे सगळ्या प्रकारचं सहाय्य आहे, मग ते वह्या पुस्तकं असोत किंवा स्पर्धा परीक्षेकरता मार्गदर्शन असो किंवा एखाद्या घरातल्या मुलीला मेहंदी काढायचा छंद असू दे किंवा पोलीसमध्ये जाण्याची इच्छा असू दे, सगळ्याकरता आपल्याकडे मार्गदर्शन उपलब्ध आहे. सर, रत्नागिरीमध्ये रुग्णालय सुरू झालंय, पण असे काही आजार असतात की ज्याच्यावरती उपचार रत्नागिरीमध्ये होऊ शकत नाही, तर त्या पेशंटला बाहेरगावी न्यावं लागतं, कोल्हापूर किंवा मुंबई, पुणे यासारख्या मोठ्या शहरांमध्ये जावं लागतं. तर त्याकरता तुमच्याकडून काही मदत होते का?
आपल्याकडून गेल्या एक वर्षापासून रत्नागिरीमध्ये आणि लांजामध्ये मोफत रुग्णवाहिका, मोफत म्हणजे फक्त पूर्ण मोफत नाही आहे ती, रत्नागिरीमधून कोल्हापूरला न्यायचं म्हटलं तर किमान दहा ते बारा हजार रुपये नक्कीच घेतात.
हं.
पण आपण फक्त डिझेल खर्चामध्ये, म्हणजे आपला ड्रायव्हर असतो त्याच्यामध्ये, फक्त डिझेलला जेवढे पैसे लागतील तेवढे पैसे भरून आपण ती ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध केलेली आहे.
हं. हं.
अगदीच कोणी गरीब असेल तर ते देखील आपण पैसे त्या पेशंटकडून घेत नाही.
हं. म्हणजे फक्त डिझेलचा खर्च पेशंटनी करायचा, बाकी गाडी, ड्रायव्हर हे सगळं संस्थेमार्फत उपलब्ध करून दिलं जातं.
त्याचप्रमाणे पेशंट हो हो सगळं खर्च जिजाऊचा असतो. हो हो हो.
जाता जाता पुन्हा एकदा आपल्या संस्थेचा नंबर आपल्या कोकणातल्या विद्यार्थ्यांना किंवा कोकणातल्या माणसांना जर संपर्क करायचा असेल तर त्याविषयी एकदा.
नक्कीच आपले स्पर्धा परीक्षा आणि रुग्णालय या ठिकाणी दोन स्वतंत्र नंबर आहेत. तर स्पर्धा परीक्षेसाठी कोणाला जर संपर्क करायचा असेल तर आपला नंबर आहे चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी शून्य आठ एकोणतीस त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी शून्य आठ एकोणतीस त्र्याऐंशी. त्याचप्रमाणे रुग्णालयामध्ये कोणाला संपर्क करायचा असेल तर त्र्याहत्तर पंच्याऐंशी चौसष्ट तीस तीस, त्र्याहत्तर पंच्याऐंशी चौसष्ट तीस तीस हे दोन महत्त्वाचे नंबर आहेत. मला वाटतं सगळ्यांनीच ते नोट करून घ्या, कधी ना कधी कोणाला उपयोगाला येतील. आपल्या नातेवाईकांना देखील आपण देऊ शकता. आणि अगदीच इथे कोणाला संपर्क झाला नाही तर माझा वैयक्तिक नंबर एक आहे, त्याचा नंबर आपण लिहून घेऊ शकता, चौऱ्याण्णव तेवीस एकोणतीस पंचवीस पंच्याहत्तर, चौऱ्याण्णव तेवीस एकोणतीस पंचवीस पंच्याहत्तर.
आपलं सांबरे रुग्णालय हे नाचणा रोडला I T आयच्या बाजूला आहे.
हो, I T आयच्या बाजूला आणि आपण मंगळवार आठवडा बाजार म्हणतो त्याच्या बरोबर समोर.
श्रोते हो, मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेचं हे कार्य आपल्याकरता नक्कीच मोलाचं आहे. रत्नागिरीमध्ये नुकतंच सुरू झालेलं मोफत रुग्णालय याविषयीची माहिती आपण घेतली. आपल्यालाही जर सामाजिक कार्याची आवड असेल तर आपणही नक्की या संस्थेकरता आपला वेळ देऊ शकतो. जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट महेंद्र मांडवकर सर आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आणि त्यांनी अत्यंत सुंदर अशी संस्थेविषयीची आणि रुग्णालयाविषयीची माहिती दिली. त्याबद्दल आकाशवाणीतर्फे आणि आमच्या सर्व श्रोत्यांतर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
indradhanushya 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 indradhanushya.